खायला अगदी सुरेख लागणारा अगदी मस्त मुगाच्या हलव्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनल Suvarn swaddमध्ये. तर बघू शकता हा आपला मुगाचा हा पण हलवा बनवलेला आहे. अगदी हॉटेल रेस्टॉरंट मिळतो ना तसा अगदी परफेक्ट. तर बघूया रेसिपी. तर करूया रेसिपीला सुरुवात. तर सर्वप्रथम मी घेतलेले आहे एक वाटी मुगाचे मूग घेतलेले आहे. तर हे मूग आहेत ना आपल्याला स्वच्छ धुवायचे आहेत दोन ते तीन पाण्यामध्ये आणि त्याला छानपैकी भिजत घालायचे आहेत. तर बघू शकता आधी आपण ह्याला छानपैकी धुवून घेऊया. आणि हे छानपैकी धुतलेले आहेत, ते धुवून घ्यायचे आपल्याला, निवडायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आता अशा प्रकारे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ह्याला वरती पाणी घातलेलं आहे बघू शकता. आता ह्याला दोन ते तीन तास आपल्याला भिजत घालून ठेवायचे. दोन ते तीन तास बस होतात, जास्त ओव्हरनाईट वगैरे ठेवायची काही गरज लागत नाही. आता दोन ते तीन तास आपण ठेवूया, नंतर तुम्हाला मी हे दाखवते की आपल्याला कितपत भिजवल भिजले पाहिजे हलव्यासाठी, ठीक आहे ना. आता बघू शकता दोन ते तीन तासानंतर तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे आपले हे भिजलेले आहेत. अगदी आपलं हे बघू शकता फक्त थोडं थोडंसं नख आपलं घुसतं, म्हणजे इतपत आपल्याला हा हे डाळ छानपैकी भिजली पाहिजे. बघू शकता आता ह्याला आपण छानपैकी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, वरचं पाणी काढून, ठीक आहे. पाण्याचा वापर कमी करून असं एकदम बाईन फारीक एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. आता हे बघू शकता एक वाटी मी बरोबर तूप वापरलं. ज्या वाटीने आपण मुगाची डाळ मोजली होती ना त्याच वाटीने मी हे गच्च भरून तूप घेतलेलं आहे आणि तूप घट्ट आहे, पातळ नाही. आणि ते चमच्याने मी घाल तूप तूप आपल्याला घालून घेतलं, दोन ते तीन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. आणि आता बघू शकता हे आपली मुगाची बा बारीक मगाशी आपण जी वाटून डाळ घेते ना अगदी फाईन बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, ते आपण आता याच्यामध्ये घालून घेणार होतं. कसा मुगाचा हलवा बनवताना तुम्ही पहिल्यांदा जर बनवत असाल तर अगदी परफेक्ट तुमचा हलवा होणार, कारण तुम्हाला मी परफेक्ट रेसिपी दाखवलेली आहे, ठीक आहे ना. बघू शकता छानपैकी अशा. आता एक लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा तुम्ही मुगाचा हलवा बनवणार ना तेव्हा त्याला नॉनस्टिक कढई वापरायची आहे. पित जे पितळची किंवा ॲल्युमिनियमची त कढई किंवा स्टेनलेस स्टीलची कढई वापरायची नाही, कारण मुळातच मूग हे जरा चिकट असतं आणि तर तुम्ही जर त्याच्यामध्ये कुठल्याही दुसऱ्या प्रकारच्या कढया वापरल्या ना तर त्यामध्ये ते चिकटण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे काय करायचं, फक्त शक्यतो नॉनस्टिक कढईमध्येच आपला हा हलवा परफेक्ट होतो आणि छान होतो न चिकटता. ते बघू शकता आपलं तूप पूर्ण ऑब्झर्व करून घेतलेलं आपला मुगाच्या डाळीने पूर्णपणे ऑब्झर्व करून घेत आहे. आणि ते बघू शकता अशा प्रकारे ना दाबून दाबून आपल्याला छानपैकी ह्याला भाजून घ्यायचं आहे. ते बघू शकता भाजायला जरा वेळ लागतो आपल्याला, परफेक्ट तुम्हाला सांगते कधी आणि कसं भाजायचं ते. ते बघू शकता आपण कंटिन्यू हलवायचं. आधीच की नाही पूर्ण घट्ट झालं होतं आणि हळूहळू जसं जसं आपण दाबून छानपैकी आपण असं दाबून घ्यायचं आहे, दाबून दाबून हलवून घेतो की नाही तर म्हणजे असं ते कसं पूर्णपणे मोकळं मोकळं होतं, म्हणजे सुटायला सुरू होतं. ते बघू शकता अशा प्रकारे आपल्याला छानपैकी दाबत दाबत छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता भाजताना काय करायचं, गॅस जास्त फास्ट नाही ठेवायचा आहे, गॅस हा मध्यम किंवा स्लो ठेवायचा आहे. मध्यम स्लो करत करत आपल्याला ही पूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे. शक्यतो तुमची कढई नॉनस्टिक असावी आणि ती पण जरा जाड असावी, जेणेकरून हे आजी खाली लागत नाही. आता हे बघू शकता पूर्णपणे आपले हे मुगाची डाळ मोकळी झालेली आहे. बघू शकता फाईन किती पेस्ट होते ना आपली, तर अशी पूर्णपणे मोकळी झालेली आहे. आता ह्याला बघू शकता, म्हणून आपल्याला ह्याला कलर चेंज करायचा नाही, अगदी बाहेरसारखा आपल्याला कलर करायचा आहे. मग काय करायचं आपल्याला जास्तीत जास्त बारीक आणि मध्यम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता बघू शकता आपण ह्याला आपण घेणार पाणी. आता ह्याला नाही दोन वाटी पाणी वापरलं आहे मी, दोन वाटी बरोबर दूध वापरलेलं आहे, तुम्हाला मोजून पण दाखवते मी. जी वाटी आपण मुगाची डाळ घेतली, ज्या वाटीने आपण मूग घेतले ना तूप घेतलं त्याच वाटीने आपल्याला पाणी त्याच वाटीने आपल्याला पाणी आणि दूध मोजून घ्यायचं. दोन वाटी दूध आणि दोन वाटी पाणी हे परफेक्ट प्रमाण आहे. त्याच्यासाठी तुम्हाला आणखी दोन वाटी आणखी थोडंसं पाणी वाटलं तर तुम्ही घालू शकता, पण हे परफेक्ट होतं. तर अगदी परफेक्ट मेजरमेंट तुम्हाला सांगितलेलं आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी हलवा बनवत असाल मुगाचा तरी तुमचा तो परफेक्ट बनेल. फक्त ह्याला फक्त एकच हे आहे की तुम्ही व्यवस्थित पहिल्यांदा भाजलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी माहिती असल्या पाहिजे आणि तिसरी गोष्ट म्हणजे तूप भरपूर लागतं ह्याला, ठीक आहे ना. आता एका साईडला आपण ना दूध आणि पाणी ते गरम करायला ठेवलेलं आहे, उकळायला ठेवलेलं आहे, कारण ह्याला उकळतं लागतं. आता बघू शकता थोडं थोडं आपल्याला तूप रिलीज करायला लागले. आता आता ह्या स्टेजला आपण थोडंसं तूप आणखीन घालून घेणार आहोत आणि आपण हळद घालून घेणार आहोत. आता हळद का घालायचे तर अगदी रेस्टॉरंट टाईप म्हणजे असा मुगाचा हलवा असतो ना, बाहेर मिळतो खायला, आपण लग्नामध्ये वगैरे जातो बघा तिथे असा हलवा भेटतो ना, अगदी तसा हलवा तयार होतो. त्यासाठी आपल्याला थोडासा कलर किंवा हळद घालायची, तर आपण हळद घालून घेतली आहे. हळदीने काय होतं, हळद छान भाजल्या गेल्यामुळे त्या हळदीचा वास लागत नाही आणि कलरही बेस्ट येतो आणि आपल्या शरीरासाठी पण ते परफेक्ट असतं. म्हणजे कुठल्याही प्रकारचा आपण कलर वापरला नाही. आता बघू शकता जसं जसं हलवणार ना तसा तसा तुम्हाला हे तूप सोडायला सुरू करणार. आता मी परत पुन्हा एकदा मी दोन पळ्या तूप घातलेलं आहे बरं का. आता हे बघू शकता, म्हणजे एकदम घालायचं नाही, थोडं थोडं बघत बघत तूप घालायचं आपल्याला. असं मी दोन ते तीन वेळा थोडं थोडं घालून घेतलेलं आहे. शेवटी तुम्हाला मी दाखवणार आहे किती तुपाचा मी वापर केला एका वाटीमधला. तरी बघू शकता फुगा लागले, म्हणजे कसं असं आपलं बेसनचं पीठ आपण भाजलं की नाही ते कसं फुगून वर येतं ना, तशा प्रकारे हे फुगून वर येतं. आता बघू शकता आपण पूर्णपणे आपण दूध आणि पा पाणी घातलेलं आहे. आता बघू शकता थोडंसं मी मीठ घातलेलं आहे चवीसाठी, ठीक आहे. ह्याला झाकून ठेवायचं आहे मस्तपैकी एक दहा पाच ते सात मिनटं आपल्याला ह्याला झाकून ठेवले की बघू शकता पूर्णपणे दूध आपलं ऑब्झर्व करून घेतलेलं आहे आपल्या डाळीने. ते बघू शकता अगदी पौष्टिक आणि खायला अप्रतिम लागतो, खूप सुरेख लागतो. आता जवळजवळ मी हे मुगाचा हलवा मी मला बनवून पण पाच सहा पाच सहा वर्ष झाले, म्हणजे पाच ते सहा वर्ष मी कंटिन्यू बनवत आहे, म्हणून तुम्हाला परफेक्ट मी रेसिपी आज दाखवू शकले, ठीक आहे ना. आता हे बघू शकता, आता हे परफेक्ट आपण हलवून घेतला की आता आपण ह्या स्टेजला आपण काय करणार आहोत, थोडी सा आपण साखर घालून घेणार आहोत. आता साखर पण मी त्याच वाटीने मोजून टाकलेली एक वाटी. आता ही एक वाटी साखर आहे ना जास्त गोड होत नाही की जास्त सपक होत नाही, तर परफेक्ट प्रमाण आहे. पण जर तुम्हाला वाटत असेल की गोड तुम्हाला खायची इच्छा आहे, तुम्हाला फार गोड आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये अजून एक मूठभर साखर वाढवू शकता. पण जर तुम्हाला गोड खायचं नाही आणि परफेक्ट प्रमाण हवं असेल तर तुम्हाला हे पर ही एक वाटी ब साखरेचं प्रमाण परफेक्ट होतं. तर ते बघू शकता अशा प्रकारे आपण छानपैकी सो पूर्णपणे मिक्स करून घेणार आहोत. आणि हे छानपैकी मिक्स झालं आपलं की आपण ह्याला थोडंसं वेलदोडे घालणार. आता सात ते आठ वेलदोडे मी बारीक करून घातलेले आहेत, ठीक आहे ना. तुमच्या आवडीनुसार आणखी तुम्ही वाढवू शकता वेलदोड्याचं प्रमाण. आता ह्याला ठेवायचं पाच मिनटं. आता बघू शकता एवढं एका वाटीमधलं एवढं तूप माझं शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे आपल्याला एवढं तूप लागलं. म्हणजे मुगाच्या हलव्याला जास्तीत जास्त तुपाचा वापर केला जातो, जितकं तुम्ही तूप वापरणार तितका छान होतो. आता बघू शकता साईडला ना आपला तूप पूर्णपणे रिलीज व्हायला लागलेलं आहे, तो बघू शकता तुम्ही थोडं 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 तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. आता साखर घातल्यानंतर काय होतं, तूप थोडं थोडं तूप सुटा सुटायला सुरू होतं. आता थोडंसं मी जायफळ खिसून याच्यामध्ये ॲड करते, ठीक आहे. जायफळ तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण नसेल आवडत तर नका घालू, पण जायफळने खूप छान टेस्ट येते.
तर थोडंसं वेल सात सात ते आठ वेलदोडे आणि अर्धा अर्धा छोटंसं अर्धा जायफळ मी घातलेलं आहे आणि पाच क काजू आणि पाच बदाम मी कट करून छानपैकी फ्राय करून घेतले तुपात आणि मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. ठीक आहे ना. मग तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचा वापर तुम्ही कमी जास्त प्रमाणे करू शकता, नाही केला तरीही चालतो, कारण हा मुगाचा हलवा त्यातच एक स्पेशल असा आयटम आहे. ठीक आहे ना, जो खूप सुरेख लागतो. आता हे बघू शकता पूर्णपणे आपलं तूप रिलीज झालेलं आहे. बघू शकता हलव्याने पूर्णपणे आपलं तूप सोडलेलं आहे. कसं असतं आपलं बेसनच्या लाडवाला जसं तूप भरपूर लागतं बघा, तसं त्याचप्रमाणे आपल्याला ह्या मुगाच्या हलव्याला तूप खूप लागतं, हे फक्त लक्षात ठेवायचं. तर बघू शकता खूप छान असा आपला हलवा तयार झालेला आहे. कलर पण अप्रतिम आला आणि खायलाही तितकाच टेस्ट लागतो, अगदी मऊ होतो. गरम गरम खावा, खूप टेस्टी लागतो. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला असं वाटलं की गरम खावा, गार झालेला आहे, तर त्याला गरम करून खावा, गरम खूप सुरेख लागतो. तर असा हा सु सुपर टेस्टी मस्त हेल्दी आपला मुगाचा हलवा तयार आहे खाण्यासाठी. तर असाच केला तर तुम्ही पहिल्यांदा जर तुम्ही करत असाल तर तुमचा हा हलवा परफेक्टच होणार. अशा पद्धतीने करा, मी सांगितलं त्या पद्धतीने. तर बघू शकता किती मऊ लुसलुशीत झालेला आहे. तर इत खायलासुद्धा इतकाच अप्रतिम झालेला आहे. तर कर तर आपण आता हा सर्व सर्व करून घेऊया. तर अशी ही छान मस्त मुगाच्या हलव्याची रेसिपी आज तुमच्याशी शेअर केलेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ऑफकोर्स तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज कमेंट करत जा आणि एक लाईक तर नक्की करत जावा. तुम्हाला इतकी मेहनतीने मी तुम्हाला रेसिपी दाखवते, प्लीज माझ्यासाठी एक लाईक तर करत जावा. तर असंच भेटूया नवीन नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय. स्वस्त रहा, मस्त रहा आणि ऑफकोर्स माझा चॅनेल पाहत रहा. बाय.